होळी रे होळी पुरणाची पोळी, तूप पोळीवर आणि चव जिभेवर. जरासुद्धा मैदा न वापरता भरपूर पुरण भरलेली, न फाडता फुडता टम्म अशी फुगणारी मऊ लुसलुशीत अशी ही पोळी मी आज बनवणार आहे. पीठ भिजवण्याच्या वेगळ्या पद्धतीने फक्त दोन चमचा तेल वापरून अशी ही इतकी पातळ आवरणाची कडेपर्यंत पुरण पसरणारी मऊ लुसलुशीत पोळी आज आपण करतोय. मी आज इथे तेलाची आणि पिठाची दोन्ही टाईपच्या पोळ्या करून दाखवणार आहे. तर इथे पुरण करण्यासाठी इथे दोन कप हरभऱ्याची डाळ घेतली, म्हणजेच चणा डाळ घेतले. इथे मी मेजरिंग कपने ही डाळ मोजून घेतले. घरातील कोणत्याही एका वाटीने तुम्ही ही मो डाळ मोजून घेऊ शकता. आता डाळीला आपल्याला स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये भरपूर पाणी घालून आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं ही डाळ भिजत ठेवायची. बरोबर इथे वीस मिनिटं झालेली आहेत. तुमच्याकडे जर टाईम नसेल तर तुम्ही डायरेक्ट डाळ शिजवली तरी चालेल. आता आपण डाळीला शिजायला ठेवूया. डाळ अशी थोडा वेळ पाण्यात भिजवली की डाळ पटकन शिजते आणि पुरणसुद्धा मऊ होते. आता डाळ शिजवण्यासाठी इथे आपल्याला अगोदरच पाणी उकळून घ्यायचं आहे. कुकरमध्ये डाळ शिजवणार आहे, त्यामुळे मी कुकरमध्ये इथे पाणी उकळण्यासाठी ठेवलं आहे. आपली डाळ जेवढी आहे त्याच्या अडीच पट इथे मी पाणी घेतलेलं आहे. म्हणजे दोन कप डाळ होती तर मी इथे पाच कप पाणी घातलं आहे. पाण्यामध्ये थोडंसं हळद घातली आहे आणि एक चमचा तूप घातलेलं आहे. तूप किंवा तेल काहीही घातलं तरी चालेल. पाणी उकळल्यानंतर आता आपल्याला त्यामध्ये डाळ घालायची आहे. थोडं कमी पाणी घातलं तरी चालेल. इथे मी पोळीसोबत खाण्यासाठी कटाची आमटी पण बन बनवणार आहे. त्यासाठी थोडा एक्स्ट्रा पाणी घातलं आहे. आमटीची रेसिपी मी पुढे दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. पाणी थोडंसं जास्त असेल तर लो गॅसवरतीच डाळ शिजवून घ्यायची, नाहीतर कुकरमधून सर्व पाणी बाहेर येतं. तीन ते चार शिट्ट्यांपर्यंत डाळ शिजली जाते. डाळ शिजते तोपर्यंत आपण साईडला इथे पोळीसाठीची कणिक मळून घेऊया. डाळ ज्या कपने घेतली होती त्याच कपने इथे मी चार कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. डाळीच्या दुप्पट पीठ आपल्याला घ्यायचं आहे, त्यामुळे पोळ्या बरोबर बनतात, पुरण किंवा कणिक शिल्लक राहत नाही. पिठामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा हळद घातले. पिठामध्ये एकसारखं मीठ आणि हळद मिक्स करून घेऊया. हळदीमुळे पोळ्यांचा कलर खूप छान येतो, त्यामुळे आता त्याला लागेल तेवढंच आपण पाणी घालून हळूहळू पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. नॉर्मल चपातीला जेवढं पीठ मळतो तसंच आपण पीठ मळून घ्यायचं आहे. खूप जास्त मळायचं नाहीये. पुढे मी एक खास ट्रिक सांगणार आहे, त्यामुळे कणिक आपल्याला जास्त न मळता पण मऊ लुसलुशीत कणिक मळते. इथे कणिक मळून झाले, त्यामध्ये आपल्याला कणिक बुडेल एवढं पाणी घालून पंधरा ते वीस मिनटं कणिक भिजवण्यासाठी ठेवूया. त्यामुळे काय होतं की आपली कणिक एकदम लवचिक बनते, पोळ्या करताना अजिबात तुटत नाहीत आणि एकदम मऊ लुसलुशीत पोळ्या बनवून तयार होतात आणि कणिक हाताने खूप जास्त मळत बसावी पण लागत नाही. इथे गूळ चिरून घेते. दोन कप डाळीसाठी दोन कप गूळ घेतला आहे. आता आपण डाळ बघूया. डाळ शिजलेली आहे. डाळीतील एक्स्ट्रा पाणी आपण आमटी बनवण्यासाठी साईडला काढून घेऊया.
या चाळणीमध्ये ही डाळ चाळून घेतले. आमटी बनवण्यासाठीचं पाणी साईडला काढलेलं आहे. त्यामध्ये इथे अर्धा वाटी मी शिजवलेली डाळ स्मॅश करून आमटीसाठी यामध्ये मिक्स करून घेते. त्यामुळे आमटी आपली घट्टसर बनते, खूप जास्त पातळ बनत नाही. आता पुरण बनवायला घेऊया. एका पॅनमध्ये आता ही शिजवलेली डाळ घालून घेऊया. गॅसचा फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. त्यामध्ये दोन कप गूळ घालून घेऊया. गॅस लो टू मीडियम फ्लेमवरतीच ठेवून गूळ पातळ होऊन पुरण पातळ होतं. त्यानंतर हळूहळू घट्ट बनत जातं. आपल्याला एकसारखं मिक्स करायचं आहे. आपल्याला पुरण बनवण्यासाठी इथे बारा ते तेरा मिनिटं लागतील. पुरण एकसारखं मिक्स करायचं नाही तर ते पॅनला चिकटण्याची शक्यता असते. पुरण शिजलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा त्यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड आणि अर्धा चमचा जायफळ घालूया. त्यामुळे पोळ्यांना खूप छान फ्लेवर येतो. एक चमचा इथे मी तूप घालत आहे. कधी कधी आपलं पुरण को कधी कधी आपलं पुरण कोरडं होतं, पण जर इथे तूप घातलं तर तुपामुळे पुरण अजिबात कोरडं होत नाही, एकदम मऊ बनून तयार होतं. तुम्ही असा एकदा उभा चमचा हा ठेवून बघू शकता. चमचा असा उभा आहे तर आपलं पुरण एकदम परफेक्ट बनलेलं आहे. चला, पुरण आता थंड होतंय तोपर्यंत कणिक आता आपण साईडला पाण्यामध्ये ठेवली होती ती काढून घेऊया. पहा, आता कणिक मैद्यासारखी एकदम लवचिक झालेली आहे. दोन चमचे तेल घालून ह्याला एकसारखे एकजीव करून घेऊया. तुम्ही कणिक बघू शकता किती स्ट्रेच होत आहे. अशा प्रकारची कणिक आपली तयार झाली पाहिजे. पोळ्यांसाठी अशी कणिक एकदम परफेक्ट आहे. पुरण आपलं थंड झालं आहे. एखादं भांडं ठेवून त्यामध्ये बारीक चाळण किंवा पुरणपात्र घेऊ. त्यामध्ये बनवलेलं हे सर्व पुरण घालून घेऊ. सर्व पुरण चाळणीमध्ये एक चाळून घेऊया. पुरण सर्व चाळून झालेलं आहे. बघू शकता नकळत थोडे डाळीचे कण आहेत. पुरण आपलं एकदम तयार झालेलं आहे. आता इथे इथे मी पुरणाचा एक गोळा करून दाखवते, म्हणजे बघू शकता पुरण किती छान बनलेलं आहे. पोळ्या बनवण्या अगोदरच पुरणाचे सर्व गोळे करून घेऊया, म्हणजे पोळ्या भरभर बनवता येतात. पोळ्या आता आपल्या पोळ्या बनवण्यासाठी पुरण आणि कणिक तयार झालं आहे. पटकन पोळ्या बनवून घेऊया. आपण पुरणाचा गोळा जेवढा घेतला आहे त्याच्या अर्धा गोळा आपल्याला कणकेचा घ्यायचा आहे. तुम्हाला जर जास्त पुरण हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये आणखी जास्त पुरण घालू शकता. कोणाला खूप जास्त पुरण असलेल्या पोळ्या आवडतात, कोणाला कमी पुरण असलेल्या पोळ्या आवडतात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. कणकेचा गोळा करून घेतलेला आहे. आता इथे कणकेला हाताने एकसारखं फ्लॅट करून घ्यायचं आहे. त्यामध्ये जो पुरणाचा गोळा बनवलेला होता तो घालून घेऊया.
एका हाताने पुरण आतमध्ये सारत दुसऱ्या हाताने आपल्याला कणिक वर सारायची आहे. अगदी लवचिक आपली कणिक तयार झाली, त्यामुळे गोळा एकदम परफेक्ट झालाय. इथे मी तेलाच्या आणि पिठाच्या दोन्ही पोळ्या करून दाखवणार आहे. पिठाची पोळी करताना याला दोन्ही साईडने आपल्याला पीठ लावून घ्यायचं आणि पातळ पोळी लाटून घ्यायची. सर्व बाजूनी पोळी एकसारखी लाटून घ्यायची. लाटण्याने खूप जास्त आपल्याला पोळीला प्रेशर द्यायचं नाही, नाहीतर पोळी फुटू शकते. हलक्या हाताने आपल्याला सर्व बाजूनी पोळी एकसारखी लाटून घ्यायची. पोळ्या लाटून झा पोळी लाटून झाली, साईडला मी इथे तवा गरम करायला ठेवला होता. तव्यामध्ये आता आपण ही पोळी टाकून घेऊया. दोन्ही साईडला तेल किंवा तूप लावून घेऊया. पोळी भाजून घेऊ. पोळी भाजताना खूप जास्त वर खाली करायची नाही. दोन ते तीन वेळाच फक्त पोळीला उलटायचं आहे, नाहीतर पोळी फाटण्याची शक्यता असते. जर तुम्हाला हाताने पोळी उलटण्याची सवय असेल तर तुम्ही हातानेच उलटू शकता. पोळ्यांचा वरचा लेअर खूप पातळ असतो, त्यामुळे पोळी उलटताना खूप काळजीपूर्वक उलटायची. तुम्हाला हाताने पोळी उलटता येत असेल तर तुम्ही हातानेही उलटू शकता. तुम्ही बघू शकता किती टम्म अशी पोळी फुगलेली आहे. पोळी तव्यामधून काढून घेऊया. इथे मी दुसरी पोळी तेलाची करून दाखवली आहे. इथे पोळीचा गोळा करून घेतला. एकसारखा आपल्याला हा गोळा प्रेस करून घ्यायचा, जेणेकरून पुरण एकसारखं काठापर्यंत जातं. दोन्ही साईडने आता आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. इथे आपण ही तेलाची पोळी करत आहे, त्यामुळे आपल्याला दोन्ही साईडने याला तेल लावायचं. वाटलंच तर तुम्ही याला थोडंसं तेल लाटण्याला पण लावून घ्यायचं आणि आपल्याला एकसारखी ही पोळी लाटून घ्यायची. तेलाची पोळी असेल त्यामुळे ती खूप जास्त स्ट्रेच होते. तुम्हाला जेवढी पातळ हवी तेवढी तुम्ही ह्याची पोळी बनवू शकता. माझ्याकडे तेलाचीच पोळी बनवली जाते. तुमच्याकडे कशाच्या पोळ्या बनवतात मला कमेंट करून सांगा. तेलाची पोळी असल्यामुळे जेवढी पातळ बनवायची तेवढी पातळ लाटता येते. पोळी बनलेली आहे, तव्यामध्ये पोळी टाकून घेऊया. दोन्ही साईडने तेल लावून घेऊ. ही सुद्धा पोळी बघू शकता किती टम्म फुगलेली आहे. सर्व पोळ्या आता आपण करून घेऊया. माझ्या इथे सर्व पोळ्या आता करून झालेल्या आहेत. एक पोळी इथे मी फोडून दाखवते. पुरण तुम्ही आतमध्ये बघू शकता एकसारखं पसरलेलं आहे. मस्त अशा लुसलुशीत आपल्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. आता आपण कटाची आमटी बनवणार आहे, तीही तुम्ही लास्टपर्यंत बघा. खूप छान बनलेली आहे. नेहमीपेक्षा थोडे वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. त्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा कट करून घेतलाय, एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे, लसणाच्या एक आठ ते दहा पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडंसं सुकं खोबरं घेतलेलं आहे. आता एका पॅनमध्ये आपल्याला एक चमचा फक्त तेल घालून घ्यायचं आहे. तेल हलकं गरम झाल्यावरती आपल्याला याच्यामध्ये आपल्याला यामध्ये आता खोबरं टाकून एकसारखं करपूस होईपर्यंत भाजायचं आहे. त्यानंतर इथे आपण कांदा टाकून घेऊया. कांदा पण आपल्याला एकदम करपूस होईपर्यंत, चॉकलेटी कलरचा होईपर्यंत भाजायचा आहे.
थोडा जरी गुलाबी कलरचा वगैरे कांदा राहिला तर त्याची चव चांगली लागत नाही. त्यामुळे आपल्याला कांदा एकदम करपूस भाजून घ्यायचा आहे. कांदा खोबरं भाजलेलं आहे, त्यामध्ये आता लसूण घालून परतून घेऊया. टोमॅटो घालूया, दोन मिनिटं एकसारखं परतून घेऊया. दोन मिनिटं टोमॅटो भाजून घेऊया. त्यानंतर आता गॅसचा फ्लेम बंद करू आणि यामध्ये आता मी इथे कोथिंबीरच्या काड्या घातलेल्या आहेत, त्यामुळे आमटीला खूप छान टेस्ट येते. तुम्ही पण या पद्धतीने हा मसाला बनवून आमटी करून पहा, खूप मस्त होते. मसाला थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया. दोन मिनिटे फिरवून त्याची पेस्ट बनवून घेऊया. आमटीचं वाटण आता तयार झाले. आता एका पातेल्यामध्ये आपल्याला हे चार चमचे तेल घालून घ्यायचं. नेहमीच्या भाजीपेक्षा थोडं जास्त तेल घालायचं. अर्धा चमचे इथे जिरे आणि मोहरी मी घातलेली होती, रेकॉर्ड करायचं विसरले. भरपूर असं को कढीपत्ता घालूया. त्यामध्ये इथे दोन चमचे कांदा लसूण चटणी घातली. आपली घरी बनवलेली चटणी असते ती घालायची आहे. एक मिनिट आपल्याला तेलामध्ये चटणी फक्त भाजून घ्यायची. त्यानंतर जे आता आपण हे वाटण बनवलेलं होतं ते घालून घेऊया. एकसारखं मिक्स करून घेऊया. एकसारखं मिक्स करून तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. एवढेच मसाले आपण घालणार आहोत. अर्धा टीस्पून हळद घालून आपण आता मसाला चांगला परतून झाल्यानंतर त्यामध्ये आता हे डाळीचं पाणी ठेवलं होतं ते घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालूया. आमटीला आता एक उकळी येईपर्यंत लो फ्लेमवरती ठेवायचं आहे. आमटी बघू शकता तुम्ही, छान उकळलेली आहे. कट पण त्याला मस्त आलेला आहे. कटाची आमटी आता आपली तयार झालेली आहे. पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणलं तर भजी, कुरडई हे तर बनवलंच जातं. आता इथे आपण भजीची रेसिपी बनवणार आहे. त्यासाठी इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला आहे. कांदा असा चौकोनी आपल्याला कट करून घ्यायचा. दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरची पण आपल्याला बारीक कट करून घ्यायची आहे. भरपूर कोथिंबीर घ्यायची, ती पण आपण कट करून घेऊया. माझ्याकडे इथे कांद्याची पात होती, तीही इथे मी कट करून घातलेली आहे. एका बाउलमध्ये हे सर्व घालून घेऊया. एक कप बेसन पीठ घेतलेलं आहे, ते आपण बाउलमध्ये घालून घेऊया. दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घातलं तरी चालेल. अर्धा चमचा ओवा घेतला आहे. हाताने ओवा थोडासा चोळून घ्यायचा म्हणजे त्याची टेस्ट छान लागते. अर्धा चमचा जिरा घेतला आहे. जिरा पण मी हाताने थोडंसं चोळून घेतला आहे. चवीनुसार मीठ घालूया. थोडीशी हळद घातलेली आहे. अर्धा चमचा इथे साखर घातले. यामध्ये सोडा वगैरे घातलेला नाही. आता आपल्याला जेवढं पाणी हवंय तेवढं पाणी घालून भजीचं पीठ आता तयार करून घेऊया. भजीचं पीठ तयार झाल्यानंतर एक चमचा इथे उकळलेलं तेल त्यामध्ये घालायचं आहे आणि पाच मिनिटं आता हे भजीचं पीठ ठेवून देऊया.
त्यानंतर भजी करायला घेऊया. भजी तळण्यासाठी तेल गरम करून घ्या. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की आपल्याला भजीच्या पिठामध्ये पण एक चमचा तेल घालायचं आहे. तेल आता कडकडीत छान गरम झालेलं आहे. गॅसचा फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. तेलामध्ये भजी सोडून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चमच्याने पण भजी सोडून घेऊ शकता. आठ ते दहा मिनिटं भजी एकसारखी आपल्याला परतून घ्यायची आहेत. छान गोल्डन कलरचे होईपर्यंत भजी आपल्याला भा तळून घ्यायची. भजी पण आता इथे आपली तयार झालेली आहेत. पुरणपोळीचा सर्व स्वयंपाक तयार झालेला आहे. प्लेटिंग करून घेऊया. तुम्ही पण या माझ्या पद्धतीने पुरणपोळीचे सर्व स्वयंपाक करून बघा. माझी ही पुरणपोळी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला एक बेल आयकॉन असतं त्यावरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपी टाकल्यानंतर नोटिफिकेशन येईल. चल चला भेटूया नवीन अशा एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.